नमस्कार मंडळी, स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला दिवाळीचा बोनस, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला दिवाळीचं गिफ्ट भेटलं आहे. ऑफिसमधून दिवाळीचं गिफ्ट देखील भेटलं आहे, तर ते तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आणि तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं गिफ्ट नक्की सांगा. तर चला आपण आपण आता अनबॉक्सिंग करूया आणि दाखवूया. मस्त बॅग भेटलेली आहे मित्रांनो, टुरिस्ट बॅग आहे, छानपैकी बॅग आहे बघा. दिवाळीचं गिफ्ट भेटलं आपल्याला आणि ही वाकांबी कंपनीचं बॅग आहे. सुंदर आहे बॅग, एकदम क्वालिटी वगैरे एकदम छान वाटते, मस्त आहे. ते बाहेर तुम्ही बघू शकता इकडे या साईडला ते आपल्याला बॉटल वगैरे ठेवायला पण आहे इथे, छान आहे इथे. हा हँडल आहे, इथे लॉक आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला इथे चार्जिंग पॉट पण दिलेला आहे बघा, चार्जिंगसाठी पण दिलं आहे. आणि इथे लॉक दिला आहे, म्हणजे लॉक, हे लॉक आपण ओपन करतोय. हे लॉक ओपन आहे. इथे हे नंबर्स वगैरे आहे कोड वगैरे टाकण्यासाठी. तर आता हिला ओपन करून बघूया. हे बघू शकता इथे इथे एक कप्पा दिला इथे, आणि इथे आपल्याला लॅपटॉपसाठी वगैरे दिलेलं आहे. डॉक्युमेंट्स, लॅपटॉप वगैरे तुम्ही बघू शकता. असं इथे इथे दिलं आहे. त्यानंतर इथे बघूया आपण, इथे बघू शकता इथे दोन कप्पे दिले कपड्यांसाठी. हा एक इथे आहे, असे इथे एक दोन तीन, हे तीन कप्पे वेगळे दिलेले आहेत इथे बॅगला. छान आहे असं. ते काय तुम्हाला ठेवायचं तुम्ही ठेवू शकता. सॉरी, दोनच आहेत इथे. आणि आतमध्ये हा एक मोठावाला कप्पा आहे, इथे कपडे वगैरे राहू शकतात, अजून काय गोष्टी. त्याच्यानंतर हे बघा इथे हा चार्जिंग पॉट दिला, इथे आपल्याला यू एस बी एक दिले आणि हा इथे एक पॉकेट दिला इथे. जर यू एस बी असेल तर आपण इथे समजा आपण हे करू शकतो, पॉवर बँक वगैरे ठेवू शकतो इथे आतमध्ये. आणि इथून मग चार्जर पॉईंट बाहेर आहे, इथे U S B cord mobile लावून आपण इथून डायरेक्ट हे करू शकतो, चार्जिंग लावू शकतो. तर ही अशी बॅग आहे, खूप सुंदर अशी बॅग आहे, खूप छान असं गिफ्ट दिलेलं आहे.
मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आमचं हॉस्पिटल गोदरेज हॉस्पिटल चांगलं एकदम गिफ्ट देतं दरवर्षी. अं, काही ना काही वेगळं वेगळं असं गिफ्ट देतं, पण खूप भारी गिफ्ट वगैरे देतात. मिठाई वगैरे हा प्रकार असतोच, पण एम्प्लॉईची चांगली काळजी घेतं. तर धन्यवाद त्यांचे पण. अं, असंच आम्हाला वर्षानुवर्ष चांगले चांगले गिफ्ट द्यावेत. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट.